मी वार्ड क्रमांक 9 मधून उमेदवार म्हणून उभी आहे. ह्या वार्डातले मी जवळजवळ 15 वर्ष झाले मी ह्याची सेवा चालूच आहे माझी आणि मी दोनदा निवडून आले. माझे पती एकदा एक वेळेस निवडून आले आहेत आणि अशी ही सेवा आम्ही कायम चालू ठेवणार आहे. तरी त्यासाठी आता कमळाला सर्वांनी बहुमताने विजयी करायचं आहे आणि पिटूभाईंना नगराध्यक्ष करायचंच आहे.
अध्यक्ष भारतीताई नारायणराजे गवळी. मी इथून लगत 15 वर्ष नगरसेवक आणि माझे पती 5 वर्षे नगरसेवक झालेले आहेत. माझे नगराध्यक्ष पण मी ह्या इथूनच झालेले आहे. सध्या आमचा प्रचार इथून 9 मधून चालू आहे. तर आमचा प्रचार आबा पवार, विजू आबा कनले आणि जयश्रीताई कनले आणि अध्यक्षासाठी विनोद पिटूभैया गंगणे ह्यांचा प्रचार चालू आहे. तर इथल्या लोकांचा, या लेडीजचा आमचा भरपूर प्रतिसाद मिळाला आहे. तरी पण इथले आम्ही कामं करून हे लोकांचे मन जिंकलेले आहे. आम्हाला अजून ह्यांच्या मनामध्ये राज्य करायचं म्हणून आम्हाला इथले अजून विकासाचे कामं करायचे आहेत. त्यासाठी आमचे हे पूर्ण लेडीजचा मोर्चा चालू आहे. तरी पण आपण सगळ्यांनी सहकार्य करावे आणि सगळ्यात जास्त मताने आमच्या इथल्या सगळ्या मेंबर लोकांना आणि अध्यक्षांना निवडून द्यावं एवढीच विनंती आहे.
जय महाराष्ट्र, जय हिंद, जय हिंद.
जय महाराष्ट्र, जय भवानी.
बोला. उद्या आपलं गंगारामदास या घेऊन जा त्यांना गवळी आहेत, आपलं अर्चना आहेत.
तुमच्यावर जास्त
मुलामध्ये पण भरपूर हे आहे.
आणि कमळालाच मतदान करा, कमळाला मतदान करा, तिन्ही कमळाची बटणं दाबायचे.
सगळ्यामध्येच उत्साह आहे कमळासाठी, सगळ्यामध्येच आहे. आता प्रत्येक वार्डमध्ये आम्हाला चांगला रिस्पॉन्स आहे सगळीकडे, भरपूर माणसं आहेत.
आपल्याला गाव खूप सुधारायचं आहे, आपल्याला खूप पुढे न्यायचं आहे आपल्याला.
पावसाचं पाणी घरात नाही यायला पाहिजे आपल्या,
त्यासाठी त्यासाठी
चला
आहे ना?
पण सहकार्य पाहिजे पण.
मॅडम पशी आता लय बोलू, होय, दुसरीकडे बोलायचं.
पवार बोलते आणि पिटूभैयाच्या वार्डातूनच बोलते, जिजामाता नगरमधून. आणि आतापर्यंत पिटूभैया विनोद गंगणे यांनी आमच्यासाठी छान कामं केली आहेत आणि आम्हाला आता असं वाटते की ते पुढं सुद्धा खुर्चीवर त्यांनीच बसावं आणि तुळजापूरचा त्यांच्याकडनंच विकास व्हावा. आतापर्यंत गली बोळात कुठं पण त्यांनी चांगली कामं केलेली आहेत. अर्ध्या रात्री जर बोलवलं तर आमच्यासाठी ते नेते छान आहेत आणि त्यांनी भरपूर ही कष्ट घेतात आणि करू लागतात आम्हाला कामं सगळे. आणि लाडकी बहीण आहे ना, लाडक्या बहिणीसाठी सुद्धा सगळ्या महिलेचे प्रतिसाद मिळालेला आहे त्यांच्यापासून सुद्धा. आणि सगळ्यांच्या म्हणजे गोरगरीब आहे त्यांच्यासाठी दोन घास जेवण पण त्यांना भरपूर मिळतं असं त्याच्यासाठी म्हणजे लाडकी बहीण आहे ना, त्याच्यावर आनंदित आहेत लोक सगळे.